नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कॅनडाला निघालेल्या पंकजची सत्याने चांगलीच मजा घेतलेली असते. तर इथे आता सुधाकर भाऊ पंकजला म्हणत असतात, पंकज जाऊ दे, मला फक्त ना तीनशे रुपये हवे होते, तू देतोस का मला तीनशे रुपये? माझी औषधं संपलीत रे, मला औषधं आणायची होती. त्यावर लगेच आता पंकज मनाशीच म्हणू लागतो, बाबा मी जर तुम्हाला तीनशे रुपये दिले तर माझ्याकडे काहीच उरणार नाही आणि हे तर मला इंटरव्ह्यूसाठी लागतायत ना, म्हणून तर ढापलेत ना मी, त्यामुळे सॉरी बाबा, मला माफ करा, असे तो मनाशीच बडबड करू लागतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ विचारू लागतात, पंकज अरे मी तुला विचारतोय, देतोयस ना मला तीनशे रुपये? तेव्हा पंकज म्हणू लागतो, सॉरी बाबा, हे बघा माझ्याकडे कॅश नाही आहेत, माझ्याकडे ऑनलाईन आहेत आणि ते तुम्हाला मी नाही देऊ शकत ना, तुमच्याकडे ऑनलाईनची काही सेवा नाही, त्यामुळे सॉरी बाबा, मी नंतर कधीतरी देईल हा. आता लगेच मीरा म्हणू लागते, बाबा अहो तुम्हाला औषधं आणायचीत ना, मग माझ्याकडे आहे आतमध्ये पैसे, मी घेऊन येते, असे म्हणत मीरा रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं बघ बघ बघतेस ना, सतत मीराला टोमणे मारत असते, नावं ठेवत असते, अगं बघ स्वतःच्या पोटच्या पोराने आज औषधं आणण्यासाठी मला पैसे दिले नाही, पण अगदी लेकीसारखे एका बापाला एक पोरगी पैसे देते गं. माझी मीरा जरी पोटची पोर नसली ना, एकदम पोटच्या पोरीपेक्षा बी जास्त आहे माझ्यासाठी ती, खरंच माझी लेकच आहे मीरा, असे म्हणताच मीरा आतमधनं येते आणि बाबांना आता तीनशे रुपये न देता पाचशे रुपये देते. आता सुधाकर भाऊ मात्र आपल्या लेकीकडे म्हणजे मीराकडे बघू लागतात. देविका आणि निरूपाला मात्र खूपच राग येतो. दोघी आता मीराकडे रागाने बघत असतात. तर इकडे आता रवी मात्र हॉटेलमध्ये आपलं काम करत असतो. सगळ्या स्टाफला म्हणजे जे काही शेफ असतात ना त्यांना आज इटालियन बिर्याणी वगैरे काहीतरी आत बनवायचं चालू असतं, ते सगळं काही आता त्यांना शिकवत असतो, सांगत असतो. त्याच वेळेस आता ढवळीकर तिकडे येतो. आता मात्र ढवळीकरने मुद्दामून इथे रवीच्या हॉटेलमध्ये तमाशा घालायचा असं ठरवलेलं असतं. आता डायरेक्ट ढवळीकर इकडे रवी जिथे किचनमध्ये काम करत असतो त्या ठिकाणी पोहोचलेला असतो. तेव्हा लगेच तो रवीला म्हणू लागतो, रवी रवी मला माफ करे, अरे त्या दिवशी जसा तुझ्या भावाचा ताबा सुटला होता ना तसाच काल माझा ताबा सुटला होता रे, पण प्लीज तू गैरसमज करून घेऊ नको रवी, घरी चल, अरे माझ्या मुलीचा विचार कर रे रवी. तेव्हा रवी म्हणू लागतो, डॅडी अहो तुम्ही इकडे काय करताय आणि तुम्ही असे सरळ आतमध्ये कसे आलेत, कोणी बघितलं ना तर खूप बोलतील मला, तुम्ही इकडनं जा, हे बघा ही माझी कामाची जागा आहे, तुम्ही इथे असा तमाशा नाही करू शकत. सगळे आजूबाजूचे शेफ आता ढवळीकरकडे बघू लागतात. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, रवी मी तुझ्या पाया पडतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, काय करताय तुम्ही डॅडी, पाया कशाला पडतायत? त्यावर ढवळीकर म्हणू लागतो, रवी मला माफ कर रे, माझं चुकलं, पण माझ्या मुलीचा विचार कर रे रवी, तू तिच्यापासून असं वेगळं नको राहू. अरे रियाचं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे, जगापेक्षा जास्त ती तुझ्यावरती प्रेम करते रे, तिने तुझ्यासाठी काय काय नाही केलं तुला आठवतंय ना, मग तू असा कसा तिला सोडून राहू शकतो रवी, प्लीज मला माफ कर. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघा डॅडी, आपण या विषयावरती नंतर बोलूया, प्लीज तुम्ही इकडनं जा.
तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, नाही नाही नाही, जोपर्यंत तुम्हाला म्हणत नाही ना मी घरी येतो तुमच्याबरोबर र रियाकडे, तोपर्यंत मी इकडनं कुठे बी हलणार नाही, मी इथेच थांबणार आहे, माझा जावई. आता लगेच आजूबाजूचे सगळे लोक ढवळीकरकडे बघत असतात. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, तुम्ही सांगा ना, तुमच्या या शेफला समजावून सांगा ना, असं कोणी बायकोपासनं दूर राहतं का, सांगा ना प्लीज. आता हा सगळा आरडाओरडा ऐकून मात्र हॉटेलचे मॅनेजर धावतच आतमध्ये येतात. रवी, काय तमाशा चालू आहे, तू या माणसाबरोबर गप्पा मारत बसलाय? अरे बाहेर कस्टमर खोळंबलेत, आपल्याला लवकरात लवकर डिश हवी बरं का. तेव्हा लगेच रवी लागतो, सॉरी सर, हे बघा डिश तयार आहे, दोन मिनिटात बाहेर पाठवतो, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तेव्हा लगेच आता ते मॅनेजर म्हणू लागतात, रवी पुन्हा अशी चूक होता कामा नये, जर अशी चूक झाली तर तुला नोकरीवरनं काढून टाकेन. आता रवी पटकन आपल्या कामाला सुरुवात करतो. ढवळीकर मात्र पाठीमागनं आता रवीकडे बघत असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, रवी आता मी असंच करणार, तुझा हा आधी जॉब घालवणार आणि मग तुला रस्त्यावरती आणणार, ना तुझ्या घरच्यांकडे तुला जाता येणार ना तुला कुठे राहता येणार, अशी अवस्था करणार. आणि एकदा का मग तुझी अशी अवस्था झाली की तू घर जावई बनायला तयार, मग तू माझ्या घरीच हमाली करणार, असे म्हणत आता ढवळीकर मात्र हसतच तिकडनं निघालेला असतो. तर आता संध्याकाळची वेळ झालेली असते, तरीही अजून देविकाचे बारा तास संपलेले नसतात. निरूपा मात्र तिच्यावरती वॉच ठेवूनच असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका आता फक्त एक तास उरलाय, आता थोड्या वेळ दम धर, पाय टेकू नको, नाहीतर व्रत मोडून जाईल. आता कशी बशी देविका एका पायावरती हात जोडून उभी असते. त्याच वेळेस हॉलमध्ये सुधाकर भाऊ येतात. निरूपा अगं किती त्या पोरीला त्रास देशील, अगं बास की काय चालू आहे सगळं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बसाव तुम्ही, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका, अहो माफीनामा असतो तो, व्रत चालू आहे ना तिचं. त्याच वेळेस सत्या येतो आणि म्हणू लागतो, बाप अरे कधी कधी माणसांना ना त्यांच्या चुकांच्या शिक्षा याच जन्मात इथेच भोगाव्या लागतात. देविकाला मात्र सत्याचा खूपच राग येतो. तेव्हा ती म्हणू लागते, सत्या तू मध्ये काही बोलू नको, तू गप्प बैस. त्याच वेळेस इकडे लाडका बबड्या मात्र आता बॅग घेऊन दरवाज्यातनं घरात आलेला असतो. सगळेजण मात्र आता पंकजकडे बघू लागतात, कारण आज पंकज इंटरव्ह्यूसाठी गेलेला असतो ना. पंकज मात्र आपलं तोंड सोडून अगदी असं कसं तरी तोंड वाकडं तिकडं करत घरात येतो, सोफ्यावरती बसतो आणि जोरदार दिशी ती बॅग खाली फेकतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पंकज अरे काय झालंय, तुला जॉब मिळालाय ना? पंकज अरे मी काय विचारते. तेव्हा पंकज लागतो, मम्मा मम्मा असे म्हणत आता जोरजोरात रडतच पंकज आपल्या मम्माजवळ जातो आणि मम्माच्या खांद्यावरती डोकं ठेवून रडू लागतो. आता निरूपालाही प्रश्न पडलेला असतो, नेमकं या बबड्याला झालंय काय, तो का रडतोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए बबड्या तुला कोणी काही बोललं का, का कोणी मारलंय तुला, शिक्षा तर केली नाही ना, बोल ना बबड्या काय झालंय? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए गप्प बैस, मी विचारते ना, तू मध्ये बोलू नको. बबड्या काय झाले मला सांगशील का, तुला नोकरी नाही मिळाली का?
तेव्हा पंकज लागतो, मम्मा इकडे ना. आता पंकज आपल्या मम्माच्या कानात सांगू लागतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, ही तर किती आनंदाची गोष्ट आहे, वा वा वा, खरंच एक नंबर भारी हा. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही मम्मा पुढे ऐक, असे म्हणत आता पंकज पुन्हा इथे कानात काहीतरी सांगतो. तेव्हा आता ही निरूपा ही जोरजोरात ओरडू लागते. सत्या, सुधाकर भाऊ सगळेजण डचकून उभी राहतात. नेमकं काय झालंय, असे का बोंबलतात हे दोघं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, असा दिवस मला माझ्या आयुष्यात कधी बघायला भेटणार नव्हता, हे काय होऊन बसलं, असे म्हणत आता पंकज आणि निरूपा दोघेही रडू लागतात. मग लगेच सुधाकर भाऊ पुढे येतात आणि म्हणू लागतात, निरूपा अगं काय फोरके चालू आहे हा, अगं पंकज रडतो काय, तू रडतेस काय, सांगशील का नेमकं काय झालंय ते, मुद्द्यावर या ना. त्यावर सत्या म्हणू लागतो, बाप होऊन होऊन काय होणार आहे, या पंकजला नोकरी मिळाली नसणार, तिथे जाऊन याने आपली दादागिरी दाखवली असेल ना, मी पंकज गायकवाड, माझ्याकडे एवढ्या डिग्र्या, बॉस समोर जाऊन खूपच ॲक्टिंग केली असेल, ए तुझ्याकडे जेवढ्या डिग्र्या नाही आहेत ना तेवढ्या डिग्र्या माझ्याकडे, आणि एक दिवस माझा बिझनेस सुरू असणार आहे, आणि एकदा का मी बिझनेसमॅन झालो की माझ्या हाताखाली पन्नास लोकं असतील, पन्नास, मग तुझ्यासारखे काय असे छप्पन मी सांभाळेल खिशात, अशा खूप काही गप्पा बॉस समोर केल्या असतील. आणि शेवट पंकज म्हणायला लागतो, पण बॉस मला सध्या नोकरीची गरज आहे, तोपर्यंत मला प्लीज नोकरी द्या ना. आणि बॉसने मग धक्के मारून काढून दिलं असेल, हो की नाही पंकज, असंच घडलं असेल ना. तेव्हा लगेच निरूपा मला लागते, गप्प बैस. त्याच वेळेस देविका मला लागते, सत्या तू मध्ये बोलू नको हं. असं काही झाले नाही बेबी, काय झाले सांग ना रे प्लीज, हे बघ असं काही बोलू नको, काय झालं नेमकं आम्हाला स्पष्ट सांग ना. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, सांगितलं ना बबडे, तुझ्या या बबड्याला जॉब मिळाला नसणार आहे, दरवेळेस सारखं तेच. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मला जॉब मिळालाय. आता सगळेजण पंकजकडे बघू लागतात, जॉब मिळालाय तरी हा का भुगतोय एवढा, का रडतोय? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं काय झालंय सांगशील का, अगं त्याला जॉब मिळालाय मग रडतेस का? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाप मला असं वाटतंय ना या दोघांच्या रडण्यावरनं असं मला वाटायला लागलंय की या पंकजला जॉब मिळालाय पण तो फुकटात असेल, पैसे नसतील त्याचे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए मूर्खा गप्प बैस ना, अरे सत्या किती वेळा सांगू, असं काही नाहीये. तेव्हा पंकज म्हणू लागतो, असं नाहीये, मला लाखोंचं पॅकेज भेटलंय. आता मात्र लाखोंचं पॅकेज भेटलंय म्हणताच इकडे देविका तर टनाटन उड्या मारत दोन पायावरती चालत पंकजजवळ येते आणि पटकन पंकजचा हात पकडते आणि मला लागते, बेबी तुला लाखांचं पॅकेज मिळालंय. आता लगेच निरूपा ओरडते, ए व्रत व्रत मोडेल, मागे हो मागे हो, आता पुन्हा तुला माफी मागावी लागेल हा. देविका पटकन एका पायावरती उभी राहते आणि नाही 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 सॉरी सॉरी सॉरी, नाही मोडलं नाही मोडलं, मी एका पायावरच आहे हा.
तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, असंच एका पायावरती उभी राहून कौतुक कर त्याचं, इकडे पळत येऊ नको. तेव्हा लगेच आता मात्र देविका असा डान्स करू लागते, बेबी कॉंग्रॅच्युलेशन्स. आता लगेच सुधाकर भाऊ लागतात, अरे बापरे, मग तर खूपच आनंदाची बातमी आहे, मग रडायला काय झालं? आता पुन्हा इथे निरूपा आणि पंकज रडू लागतात, पंकज मम्मा, पंकज मम्मा. आता पुन्हा प्रश्न पडलेला असतो, नेमकं हे दोघे रडतायत का? त्याच वेळेस सत्या आपल्या बापाचा हात पकडतो आणि बापाला एका कोपऱ्यात बाजूला ओढतो आणि म्हणू लागतो, बाप मला असं वाटायला या दोघांच्या रडण्यावरनं ना नक्कीच आपल्या घरातलं कोणीतरी गेलंय, अगदी जवळचं माणूस गेल्यासारखेच रडतायत हे दोघे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गपना रे बाबा, कशाला काही ना काही बोलतोय तू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, मग नाही बोलायचंय ना, मग सांगून टाका की, कशाला उगाच गुळणी धरून बसलेत, काय असेल ते स्पष्ट बोला ना. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बबड्या मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा पंकज लागतो, मम्मा मी पण, कसं होणार आहे माझं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नेमकं हा बबड्या जाणार कुठे? आत्ता कळलं मला निरूपा, तुझ्या या बबड्याला वॉचमॅनची नोकरी मिळाली ना, नाहीतर मग प्राणी संग्रहालयात प्राणी म्हणून एखाद्या पिंजऱ्यात कैद करणार आहे का? पण हा प्राणी बघायला लोकांना नक्की आवडेल हा. भारी आहे, मस्त प्राणी बबड्या. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, गप्प बसतो का तू? अरे गप्प बैस ना. अरे पंकजला नोकरी मिळाली पण ती इथे नाही, कॅनडाला. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो, पण ही बबडी देविका खूपच खुश होते, कारण कॅनडाला म्हटल्यानंतर पंकजबरोबर मीही जाईन आणि मग माझी सुटका होईल असं तिला वाटू लागतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बबड्या तुझं कॅनडाला गेल्यानंतर कसं होईल रे? मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत रे बबड्या, कशी राहणार मी? एकतर माझा रवी घरात नाही, तूही घरात नाही, आणि मग मी काय करू रवी सांग ना, असे आता म्हणत निरूपा मात्र रडू लागते. त्याच वेळेस रडत रडत सत्या येतो आणि मला लागतो, बबड्या बबड्या कसं होणार आहे तू गेल्यानंतर निरूपाचं? खरंच तिला तर रोज तुला पैसे द्यायची सवय आहे आणि तुला तिला फसवायची, मग निरूपाला कोण फसवणार, कसं होणार? तेव्हा निरूपा मला लागते, गप्प बैसा बबड्या, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. तेव्हा सत्या रडतच मला लागतो, निरूपा अगं पण जेव्हा बबड्याने बापाचे पस्तीस लाख ढापले होते आणि तो महिनाभर घराबाहेर पळून गेला होता तेव्हा तू राहिली होती की नाही, मग आताही तशीच राहा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुझं काय रे मधी मधी, तू कशाला रडतोय, तू हो बाजूला बरं, माझं माझं चालू आहे ना त्याच्याशी बोलणं, हो बाजूला, असे म्हणत आता सत्या लगेच हसू लागतो. त्याच वेळेस आता लगेच पंकज म्हणू लागतो, मला लवकरात लवकर कॅनडाला जायचं आहे, मला लाखोंचं पॅकेज असणार आहे, खूप छान नोकरी आहे. तेव्हा देविकाला काय करावं काय नाही असं झालेलं असतं. देविका गोल गोल फिरू लागते, नाचू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, निरूपा तुझ्या या बबडीला दिवसभरात एका पायावरती उभी राहण्याची खूपच प्रॅक्टिस झाली. अगं बघ ना, कसली गोल गोल बिंगते ती, सर्कसमध्ये नक्कीच तिला काम येईल. आता देविकाला या सत्याचा खूपच राग येतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, सत्या गप्प बैस, मध्ये मध्ये काही बोलू नका. पंकज तू सांग, पुढे सांग काय झाले अजून, काय काय करायचे सांग ना पंकज. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पंकज तिकडे गेल्यानंतर काळजी घे रे बाबा, कॅनडात कसं बोलतात काय बोलतात खरंच तुला जमतंय ना? त्याच वेळेस आता निरूपा विचार करू लागते. तर इकडे आता रवी घरी आलेला असतो. रूमवरती येताच तो आता रियाला फोन लावू लागतो, पण रिया मात्र सारखे रवीचे फोन कट करत असते. तेव्हा लगेच आता सारखे सारखे रवी पुन्हा फोन लावू लागतो. आता रिया फोन उचलते आणि म्हणू लागते, काय रवी तुला कळत नाही का मी फोन करते याचा अर्थ मला तुझ्याशी बोलायचं नाहीये. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, हे बघ रिया, तुला तुझ्या डॅडीला समजावून सांगायचं असेल तर सांगा, त्यांनी मला आता खूप त्रास दिलाय. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, हो जसं तू तुझ्या घरच्यांना समजून घेतो तसं माझ्या डॅडीलाही समजून घे, तो काही चुकीचं करत नाही. तेव्हा रिया म्हणू लागते, ते जे काही करतायत ना ते तुझ्या भल्यासाठी करतायत हे कळत नाही का तुला? तेव्हा रवी म्हणू लागतो, माझं भलं काय मला कळतंय, आणि मुळात म्हणजे हॉटेलवरती त्यांनी यायचंच कशाला, इथे आज माझा जॉब गेला असता. तेव्हा रिया म्हणू लागते, हो डॅडा तिचं तिथे तुझा जॉब घालायला नाही तर तुला माफी मागायला सॉरी म्हणायला आला होता. आणि हे बघ रवी, जरी तुझा जॉब गेला असता ना तर असं एका फोनात तुला शंभर जॉब दिले असते माझ्या डॅडीने, तो तुझ्यासाठी काय काय करायला तयार आहे पण तुला त्याची किंमत नाही आहे ना. तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया तुझं काय म्हणणं आहे, मी तुझ्या डॅडीच्या मागे मागे करत राहावं असं म्हणायचं आहे का तिला? ते मला जमणार नाही आहे. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, रवी तुझा प्रॉब्लेम काय रे, नेमकं तू माझ्या डॅडाला काय समजतो? त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, तुझ्यात ना बोलण्यात काही अर्थच नाही, मला बोलायचंच नाही, असे म्हणत आता रवीने फोन कट केलेला असतो. तेव्हा रिया मात्र खूपच भडकलेली असते. तर इकडे आता पंकजला निरूपा आता एका वेगळ्याच भाषेत म्हणू लागते, पंकज तिकडे गेल्यानंतर तू कसा कती राहणार? त्याच वेळेस सगळेजण निरूपाकडे बघू लागतात, कसा कती राहणार म्हणजे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं ही कुठली भाषा? त्यावर निरूपा म्हणू लागते, पंकज अरे आता तू कॅनडाला जाणार म्हणजे कवरनंच बोलावं लागणार ना, कसा कधी कुठे. त्याच वेळेस आता लगेच देविका हसू लागते आणि म्हणू लागते, आई अहो कॅनडाला इंग्लिशमध्येच बोललं जातं, असं कवरून नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मग इंग्लिश म्हटल्यानंतर माझ्या बबड्याला तर असं फाड फाड जमेल, बबड्या अरे बोलून दाखव ना, तू कसा बोलशील कॅनडाला? तेव्हा पंकज आता स्टाईलमध्ये असं समोर पुढे जातो, सगळेजण पंकजकडे बघत असतात. तेव्हा आता स्टाईलमध्ये पंकज जणू काही ऑफिसमध्ये आलाय, स्टाफशी इंग्लिशमध्ये खूप काही फाडफाड बोलतोय. I am P G, hello everybody असे म्हणू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पी जी? अरे पी जीमध्ये नको राहू तू, अरे एखादा फ्लॅट घेऊन राहा की. तेव्हा पंकज लागतो, मम्मा पी जी म्हणजे Pankaj Gaikwad, P G I am P G म्हणजे पंकज गायकवाड. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो पी जी नाही का, बरोबर बरोबर. आता आणखीन इथे पंकज काही फाडफाड इंग्लिश बोलू लागतो. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, वा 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 अगदी भारी हा. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, everybody I am P G आणि I am खूपच मीटिंगमध्ये बिझी. आता मात्र सत्य म्हणू लागतो, अरे बापरे बॉस तर कॅनडाला जाण्याआधीच बिझी झाले की काय. आता सगळेजण हसू लागतात. देविकाला आणि निरूपाला राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बोलतोय ना तो, तुला जमेल का ते, गप्पा बैस मग. पंकज तिकडे गेल्यानंतर चांगली काळजी घे रे बाबा, जेवणाची सगळी, राहण्याची, खाण्याची, पिण्याची सगळी काळजी घे, कारण तिकडे मी नसणार आहे पंकज तुझी काळजी घ्यायला. बबड्या मी तुझ्याशिवाय कशी राहू रे. तेव्हा पंकज लागतो, मम्मा मी पण तुझ्याशिवाय कसा राहू ग. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तिकडे कोणी खायला दिलं तर खायचं नाही बरं का. तेव्हा पंकज लागतो, ठीक आहे मम्मा. तेव्हा निरूपा म्हणू लागतो, कोणी काही प्यायला दिलं तर प्यायचं नाही. अगदी लहान बबड्यासारखं इथे निरूपा आता बबड्याला समजावून सांगत असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, निरूपा अगं हे समजा सांगण्यापेक्षा ना हे सांग, तिकडे कुणाच्या पैशावरती नजर ठेवायची नाही, कुणाचे पैसे ढापायचे नाही, आणि तसं जर केलं तर तिकडे पोलीस फक्त रट्टे देत नाही तर डायरेक्ट असं उलटं लटकवतात आणि खालनं मिरचीची धुरी देतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तिकडे पण मिरचीची धुरी असते. त्यावर सत्या म्हणू लागतो, मग असते ना मिरची, इकडनंच मिरची घेऊन जातात ते. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो आपल्या कोल्हापूरची नेत असतील लवंगी मिरची, हो की नाही धूर देण्यासाठी. आता मात्र मीराला खूपच हसू येतं. त्याच वेळेस आता लगेच पंकज लागतो, खरंच? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो त्यामुळे तू जरा जपून राहा, जर असं काही झालं तर तुला जेलमध्ये जावं लागेल, आणि मला नाही वाटत तिकडे गेल्यानंतर जेलमध्ये तुला देविका डबा घेऊन येईल. तेव्हा देविका म्हणू लागते, सत्या असे म्हणत देविका आता गोल गोल गरके मारत एका पायावरती सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, सत्या असं नाही आहे, मी पंकजला डबा घेऊन जाणार, पंकज तू काळजी करू नको, मी डबा घेऊन येईल. आता सगळेजण मात्र देविकाला हसू लागतात. त्याच वेळेस आता पंकज लागतो, बेबी अगं जेलमध्ये डबा घेऊन येण्यापेक्षा तू जेलमध्ये जाऊ नको असं काहीतरी म्हण ना गं. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, सॉरी सॉरी माझं ना कन्फ्युजन झालं ह्या या सत्यामुळे, याच्यामुळे झालं सगळं, हाच काहीतरी डोक्यात भरवत असतो. नाही म्हणजे बेबी आता आपल्याला कॅनडाला जायचंच, पण महिनाभर असेल ना कमीत कमी. तेव्हा पंकज लागतो, हो म्हणजे एकदा का माझा जॉब फिक्स झाला की मग आपण जाऊया. आता लगेच मीरा म्हणू लागते, फिक्स झाला म्हणजे आता तर जॉब मिळाला असं म्हणाला ना तू. आता सगळेजण या फुसक्या पंकजकडे बघू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज मिळाला ना तुला नक्की जॉब? आता पंकज उठून उभी उभी राहतो. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए बाबड्या, उगाच आम्हाला कोंडीत पकडू नको, खरं खरं सांगून टाक, गुळणी धरू नको, काय आहे तुला जॉब मिळाला आहे की नाही? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मिळणारच आहे मला जॉब, माझं जॉबचं लवकरात लवकर नक्की होणार आहे, पण एका पार्टीला आपल्याला चौदा लाख द्यायचेत तर माझा जॉब लगेच फिक्स आहे. आता मात्र निरूपा म्हणू लागते, काय चौदा लाख आणि मग तुला जॉब मिळणार? आता मात्र या फुसक्या पंकजची सत्या कशी वाट लावणार हे आपण लवकरच बघूया. तर त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि अजून एक, काल पंधरा डिसेंबरपासून आता वचन दिले तू मला ही नवी मालिका सुरू झालेली आहे. तर तुम्हाला जर या मालिकेचे अपडेट बघायचे असतील तर ऋतिका रिव्ह्यू या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि ही नवी मालिका बघायला सुरुवात करा. धन्यवाद.